नमस्कार मित्रो, श्री गणेश ऑटोमोबाईल्स आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रो, तुम्ही आज म्हणणार की गाड्या तर काही दिसत नाहीत, आज पाऊस असल्यामुळे आज काम गोडाऊनला चालू आहे. तर बघूया. तर अशा प्रकारे मिरी तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथील ही गाडी आहे. तर या गाडीचं कंडिशन बघून घ्या. या गाडीचं कंडिशन असं आहे, तर गाडी फुल डेंटिंगचं काम आहे, पूर्ण असं चेपा वगैरे झालेला आहे, गंज पकडलेला आहे भरपूर. गाडीचं सस्पेन्शनचं काम, गाडीचं रिमाचं काम, इंजन काम पूर्ण आपण गाडी पूर्व असं कंडिशनमध्ये करून घेणार आहे. तर बाहेर पाऊस चालू असल्यामुळे गोडाऊनमध्ये काम चालू आहे. तर हे काय चालू आहे कांचन?
गाड्या गाडी खोलायला चालू.
खोलाय चालू आहे गाडी. तर गाडी रेडी पण झाली आहेत गाड्या.
अजून काय करणार खोलल्यानंतर?
तर अशा प्रकारे काम चालू आहे गोडाऊनला. हे सुपर स्प्लेंडर आहे, हे स्प्लेंडर आहे. तर हे स्प्लेंडर दोन हजार पाचचं मॉडेल आहे.
हां.
तर गाडीचं सायलेन्सर पण पूर्ण असं डॅमेज झालेलं आहे, सीट कुशन पूर्ण असं दबून गेलेलं आहे. तर पूर्ण असं आपण क्वालिटीमध्ये काम करणार आहे. त्याचं मीटर वगैरे पूर्ण असं खराब होऊन गेलेलं आहे. लवकरच या गाडीचा आपण व्हिडिओ अपलोड करतोय, तोपर्यंत इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करून घ्या, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
तर एकदा येत ना आलेगावला.
कुठं? बरं बरं.